हमसे डरती है. एक मराठा, मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा लाख मराठा म्हणत धुळ्यातले शेकडो मराठा समाज बांधव रेल्वेने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह सरकारच्या आडमुठे धोरणाविरोधात मराठा समाजाने जहरी टीका केली आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला बरे वाईट झाल्यास मुख्यमंत्र्यांसह राज्य सरकार जबाबदार राहील, असा इशारा देखील मराठा समाज बांधवांनी सरकारला दिला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आंदोलनात सहभागी व पाठिंबा देण्यासाठी धुळ्यातून शेकडो मराठा बांधव सकाळच्या सुमारास रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणाबाजीमुळे रेल्वे स्टेशनचा परिसर चांगला दणाणून गेला होता. मराठा बांधव मुंबईकडे रवाना होत असल्याने रेल्वे स्टेशनमध्ये सर्वत्र भगवामय वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी मराठा समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांसह राज्य सरकारवर जहरी टीका केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून लाखो मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईच्या आझाद मैदानाकडे निघाले. त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा देण्यासाठी धुळ्यातून देखील शेकडो समाज बांधव रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा जरांगे पाटलांनी 27 तारखेला आंतरवाली इथून मुंबईकडे जाण्याचं जे निर्धार घेतलेला आहे आणि मुंबईत जर आमच्या मराठा समाजाला महाराष्ट्रातील आरक्षण मिळत असेल तर आम्ही मनोज दादांच्या बरोबर आहे हे दाखवण्यासाठी धुळे जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने जिथे जिथे रेल्वे थांबेल तिथे तिथे मराठा आंदोलक उभे राहतील आणि बसतील मोठ्या संख्येने. आणि जो घरी बसला तो मराठा कसला? आता ही शेवटची वेळ आहे, अभी नाही तो कभी नाही. सरकारचे आडमुठं धोरण आहे, कारण वेळोवेळी आंदोलनाला कसा चाप बसेल, एक दिवसाचं परवानगी देणं म्हणजे हास्यास्पद आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेतरी कमी करण्याचं काम सरकारचं सुरू आहे, पण तेवढ्याच ताकदीने महाराष्ट्रातला मराठा समाज चिडून मुंबईत येणार आहे, या गोष्टीची दखल घ्यावी. आणि मराठा समाजाला आव्हान आहे की घरात बसून चालणार नाही, ही आरपारची लढाई आहे. कारण आपल्यासाठी ज्या माणसाने स्वतःच्या किडन्या उपोषणासाठी घालून दिल्या, स्वतःचं आयुष्य टावपणाला लावलेला आहे. परंतु मराठा समाजाच्या लोकांनी या गोष्टीचा विचार करावा. आपल्या लेकराबाळांसाठी जर मनोजदादा एवढ्या ताकदीने लढतोय तर आपण त्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि धुळे जिल्ह्यातून बी उभं राहतो आहे. परंतु सरकारने मनोजदादाचा अंत बघवा नाही. मनोजदादाच्या जीवाला जर काही झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर आरक्षण ची मागणी आहे. मनोजदादाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मंजूर कराव्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी निंबा मराठे, विनोद जगताप, अतुल सोनवणे, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, मनोज ढवळे, उल्हास यादव, हनुमंत अवताडे, वीरेंद्र मोरे, रवींद्र नागणे, अंबर मराठे, संदीप चव्हाण, राजेंद्र ढवळे, गोविंद वाघ, पप्पू माने, बाळासाहेब ठोंबरे, उमेश मराठे, राजेंद्र इंगळे, नैनेश साळुंके यांच्यासह शेकडो मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.